अयोध्यामध्ये भाजप का हरली, का पराभूत झाली, काय असं झालं की भाजपला ही सीट गमवावी लागली? आज या चर्चेमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की नेमकं काय झालं. आपण चॅनलला लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं, जेणेकरून प्रत्येक अपडेट, बाकीचे सुद्धा अपडेट तुम्हाला वेळोवेळी प्राप्त होईल. तर भाजप या ठिकाणी का हरली? या ठिकाणी 84% जो मतदार आहे हा हिंदू आहे आणि केवळ 15% मतदार हा मुस्लिम आहे. तरीसुद्धा मुस्लिम या ठिकाणी खूप हावी झालेत आणि समाजवादी पार्टीच्या माध्यमातून ती सीट त्यांनी स्वतःकडे घेतली. भाजपचा नैतिक पराभव झाला. पण एक तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या ठिकाणी अयोध्या आहे, म्हणजे अयोध्या लोकसभा क्षेत्र जरी असला, म्हणजे एकंदरीत पूर्वीचा फैजाबाद जरी असला, तर अयोध्या हा एक तालुका प्लेस आहे. जसं बुलढाणामध्ये शेगाव येतो, नागपूरमध्ये उत्तर नागपूर येतो, नागपूरमध्ये ग्रामीणमध्ये रामटेक क्षेत्रामध्ये कामठी येतो, त्याच पद्धतीनं हा एक विधानसभा क्षेत्र असलेला छोटासा एक मतदार क्षेत्र आहे, विधानसभा क्षेत्र अयोध्या. तरीसुद्धा या ठिकाणी असं म्हटलं जाते आणि असा अपप्रचार केला जाते मुस्लिम समाजाकडून किंवा काँग्रेसकडनं, समाजवादी पार्टीकडनं की जिसको राम ने बसाया उसी को राम ने नकारा. अतिशय घृणास्पद आणि खोटा धांडात हा प्रचार आहे. जर आपण डाटा काढला, निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून डाटा काढला, मी काढला आहे, तर त्या ठिकाणी 1,04,464 मतं ही भाजपला पडली आणि त्या विरोधात जर काँग्रेसचा विचार केला आपण तर ते 1,04,000 मतं पडली, म्हणजे 464 मतं ही कमी पडली. म्हणजे कोण म्हणतो की अयोध्यावासियांना भाजपला नकारला म्हणून? असं काही झालं नाही. जिसको राम ने बसाया उसको उसी को राम ने बसाया असा विषय तिथे झाला आहे. आणि तुम्हाला मी सांगतोय की अयोध्यावासी हा कुठेच चुकला नाही. अयोध्यावासींनी आपलं पूर्ण कर्तव्य केलं. ज्या पद्धतीने विकास कामं झाली, ज्या पद्धतीने रामजीची प्राणप्रतिष्ठा झाली, ज्या पद्धतीने जगाने बघितलं, एक संपूर्ण देश अयोध्येकडे बघतो, त्या अयोध्येच्या त्या विधानसभा क्षेत्राच्या मतदारांनी भाजपला मत दिलं, म्हणजे हिंदुत्वाला मत दिलं. पण बाकीचं काय, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पार्टीने 37 सीट्स मिळवली, त्या तुलनेत BJPनं 33 सीट मिळवली, काँग्रेसने केवळ तर 7-6 मिळवलं. मग असं काँग्रेस का सांगतोय की आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो? अरे तुम्ही जिंकले नाही, तुमचा पराभव झाला आहे. केवळ तुम्ही 6 सीट जिंकली लोकसभेची.
त्या तुलनेत तर भाजपने कमीत कमी 33 तर जिंकली, समाजवादी पार्टीने 37 तर जिंकली. त्याच्या उदो करा ना, करा ना. तुम्ही स्वतःचे डंबुरा काय वाजवता? मला हेच समजत नाही त्या चुकीच्या नॅरेटिव्ह तुम्ही का सेट करता देशासमोर? जर आपण जर एक अयोध्येच्या या लोकसभा सीटवर जर एक मतं जर आपण जर मोजली तर साधारणतः समाजवादी पार्टीचे अवधेश प्रसाद यांना 5,54,289 मतं मिळाली. किती मिळाली? 5,54,289. त्या तुलनेत भाजपचे जे लल्लू सिंग होते त्यांना 4,99,722, म्हणजे साधारणतः 5 लाख मतं मिळाली. जर याचे जर आपण जर <clears throat> comparative पकडलं ते 55,000 फक्त ही सीट पडली. फार मोठं मार्जिन नाही आहे या अयोध्येच्या फैजाबादच्या सीटवर. 54,000 ही सीट भाजप हरली आणि देशभरामध्ये गाजावाजा होते की अयोध्येमध्ये सीट भाजप हारली. ही सीट भाजपने जिंकली, अयोध्येने जिंकली, रामने जिंकली. कारण या ठिकाणी जे मतांचे वर्गीकरण काँग्रेसने केलं, कोणालाही वाटत नव्हतं की या ठिकाणी अयोध्येमध्ये ही सीट काँग्रेस जिंकेल म्हणून. परंतु काँग्रेसने ज्या पद्धतीने प्लॅनिंग केली, ज्या पद्धतीने जे कॅन्डिडेट ओपन केले आणि ज्या पद्धतीने त्यांनी मतांचे वर्गीकरण केलं, विभाजन केलं, त्यांना सांगण्यात आलं साधारणतः तिथे 28 कॅन्डिडेट हे काँग्रेसने उभे केले होते, स्वतःचे कॅन्डिडेट उभे केले होते, स्वतःचे चेहऱ्याचे उभे केले होते. त्यांनी असं म्हटलं <clears throat> आपापल्या कॅन्डिडेटला की एकच प्रचार करा की मी यादव, मी राजपूत, मलाच मतदान द्या, मी जाट, मलाच मतदान द्या, मी बिहारी, मी MPचे बैतूलचा राहणारा, मी झाशीचा राहणारा, असं प्रादेशिक आणि जातीयवाद या ठिकाणी त्यांनी बिंबवला आणि आपापल्या जे मतदार आहे, हिंदू मतदार आहेत, त्यांनी आपापल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. परंतु दुसरीकडे मुस्लिम मतदार जे आहे ते एकगट्टा समाजवादी पार्टी आणि महाविकास म्हणजे इंडिया आघाडीकडे राहिली. आणि दुसरीकडे संविधान बचाव जो हा एक विषय होता संपूर्ण देशभरात गेला, त्याच्याही फटका भाजपला बसला. दलित मतदारांनी यावेळेस संविधान बचावची जे एक मोहीम सुरू होती, जे असुरक्षिततेची भावना त्यांच्याकडे निर्माण झाली होती, त्यांनी ते मतदानामध्ये मतामध्ये परिवर्तन केलं आणि ते इंडिया आघाडीसोबत राहिलं. म्हणजे मुस्लिम आणि दलित यांचे दोघांचे कॉम्बिनेशन एक झालं, दोघं एक झालेत आणि एक गठ्ठा मतं ही इंडिया आघाडीकडे पडली. दुसरीकडे मात्र हिंदू जे बहुल होते, हिंदुत्वाचे जे मतदार होते, जे भाजपचे मतदार होते, ते जातीमध्ये विभागले गेले, जातीमध्ये विखुरले गेले, त्यांच्या मतामध्ये वर्गीकरण झालं, विभाजन झालं <clears throat> आणि ही सीट 84% असलेल्या हिंदू बहुल या क्षेत्रामध्ये सुद्धा ही सीट मुस्लिमला पर्यायानं, मुस्लिम कॅन्डिडेटला पर्यायानं समाजवादी पार्टीला ही सीट गेली आणि भाजप हिंदुत्ववादी हा जो पक्ष असलेला भाजप इथं सीट हारला. हा धक्कादायक होतं. पण या ठिकाणी भाजप पिछेहाट झाली, भाजप मागे राहिली, काँग्रेसच्या इंडिया आघाडीच्या व्यूहरचनेत ती अडकली आणि त्यांना समजलंच नाही की हे काय करताना आम्हाला काय करायचं आहे. परंतु हा जरी अयोध्येचा विषय असला, परंतु हे तुम्हाला एक फायनल सांगतो की अयोध्यावासियांनी भाजपला हरवलं नाही, तर फैजाबादने भाजपला हरवलं. फैजाबादच्या जे जे जातीमध्ये गुंतून राहणारे हिंदू होते, ज्याच्या मतांनी विभाजन झालं, त्याचा फटका हे बदला. परंतु देशामध्ये असंही सांगण्यात की बघ हिंदुत्वाची हा पराजय झाला, अतिशय थांडात आणि खोटा प्रचार आहे. का वाराणसी जिंकली नाही, मथुरा नाही जिंकली, अहो उज्जैन नाही जिंकली का? अरे महाबळेश्वर जिंकलं नाही का? किती सांगावं तुम्हाला? लिस्ट देऊ तुम्हाला, लिस्ट सांगू तुम्हाला, मी लिस्ट सांगतो तुम्हाला, एक मिनिट. लिस्ट माझ्याकडे आहे. आणि ज्या पद्धतीने काँग्रेसने जे प्रचार केला की अयोध्यामध्ये हरली भाजप म्हणजे सगळंच काही हरली आणि हिंदुत्ववादी लोकांनी भाजपच्या विरोधात मतदान केलं, असं नाही आहे. मथुरा, वाराणसी, उज्जैन, हरिद्वार, केदारनाथ, कामाख्य, द्वारिका, जम्मूमध्ये असलेला वैष्णोदेवी, महाबळेश्वर, जगन्नाथपुरी असे अनेक जे हिंदू बहुल जे आहे आणि ज्याचे धार्मिक महत्त्व आहे त्या ठिकाणी भाजपनं एक चांगल्या मोठ्या मार्जिननं फरकाने जे विजय संपादन केलं, याचे कुठेच चर्चा नाही, याचे कुठेच याच्यामध्ये न्यूज चॅनलमध्ये काही नाही, सोशल मीडियामध्ये काही नाही, यूट्यूबवर वाले शांत बसलेले आहेत. निवड आणि चिवट चर्चा फक्त अयोध्याची. अयोध्याची का? का तिथे राम आहे म्हणून, प्रभू श्री राम आहे म्हणून, उत्तर प्रदेश आहे म्हणून, भाजपची सत्ता आहे म्हणून, मोदी आहे म्हणून. अरे तुम्ही वैष्णोदेवीची चर्चा करा, जम्मूची चर्चा करा, हरिद्वारची चर्चा करा, उज्जैनची चर्चा करा, वाराणसीची चर्चा करा, मथुरेची चर्चा करा, कामाख्याची चर्चा, असं काहीच घडलं नाही. पण केवळ आणि केवळ अयोध्येच्या विषयावर घेऊन हा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे आणि चुकीच्या धांडात खोटा प्रचार करण्याचा एक विरोधकांचा हा षडयंत्र आहे. आणि मला असं वाटते अयोध्यावासी कुठेही हरले नाही, अयोध्यावासी जिंकलेत, त्यांनी आपले कर्तव्य पूर्ण केलं. 1,04,464 मत देऊन त्यांनी आपल्या भाजपच्या कॅन्डिडेटला मत दिलं आहे. त्या तुलनेत 450 मतही कमी पडलीत काँग्रेस समाजवादी पार्टीला, हेही अपयश समजावं, याचंही कॅल्क्युलेशन असलं पाहिजे. मला असं वाटते हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करणं आवश्यक आहे.